नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण एक खुशखबर घेऊन आलेलो आहोत. म्हाडाची लॉटरी जाहीर झालेली आहे. अवघ्या पाच लाखात म्हाडाचे घर तुम्हाला भेटणार आहे. तर हे एक छोटंसं का होईना, असं सगळ्यांचं स्वप्न असतं की हक्काचं घर असावं. असं स्वप्न आपल्या प्रत्येकाच्या मनात शंभर टक्के असतं. मात्र सध्याच्या वाढत्या महागाईमुळे शहरात घर घेणं अनेकांच्या आवाक्याबाहेरचं झालेलं असून दिसून येतंय. पण आता अतिशय कमी बजेटमध्ये तुम्ही पाहिलेलं घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे, कारण म्हाडाने तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर दिली आहे. अवघ्या पाच लाखात म्हाडाचे घर, म्हाडा फ्लॅट मिळणार आहे. होय, तुम्ही बरोबर वाचलंय. आता फक्त पाच लाख रुपयामध्ये मिळू शकतं तुम्हाला स्वतःचं घर. आणि विशेष म्हणजे या स्वस्त घरासाठी लॉटरी, हाऊसिंग लॉटरी देखील जाहीर करण्यात आली आहे. तुम्ही जर अल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटात असाल तर तुमच्यासाठी अवघ्या पाच लाखात घर उपलब्ध होणार आहे. या घरासाठी अर्ज कुठे करावा लागणार आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, तसेच या म्हाडाच्या घरांचे लोकेशन कुठे आहे, याबद्दल आपण या व्हिडिओद्वारे माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. म्हाडाच्या या योजनेतली सगळ्यात दिलासादायक बाब म्हणजे अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातील लोक लोकांसाठी ही घरे अगदी परवडणाऱ्या किमतीत मिळणार आहे. विशेष म्हणजे ही घरे केवळ पाच लाख रुपयापासून सुरू होत आहे. अर्ज कुठे करावा लागेल आणि या अर्जाची शेवटची तारीख काय आहे? म्हाडाच्या या घरासाठी अर्ज प्रक्रिया तीस जूनपासून सुरू झाली आहे. ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांना अकरा ऑगस्टपूर्वी अर्ज दाखल करावा लागणार आहे, कारण अकरा ऑगस्ट ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. यासाठी म्हाडाचं अधिकृत संकेतस्थळ H double T P S housing dot Maharashtra dot G O V dot in वर जाऊन अर्ज करावा लाग लाग करता येणार आहे. ही सर्वांनी वेबसाईट नोट करून घ्या. या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. म्हाडाचे म्हाडाने नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील नवीन घराची लॉटरी जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल एक हजार तीनशे एक्कावन्न घरे तर नाशिक विभागात एक हजार चारशे पंच्याऐंशी घरे उपलब्ध होणार आहे. नाशिकमध्ये घरं कितीला मिळणार? तर अल्प उत्पन्न गटातील एल आय जी लोकांसाठी नाशिकमध्ये घर घेण्याची मोठी संधी आहे. बारा पॉईंट अडुसष्ट लाख ते तेरा पॉईंट पंचावन्न लाख रुपयादरम्यान ही घरे उपलब्ध असणार आहे. विशेष म्हणजे ही सर्व घरे वडाळा शिवारातील पार्श्वनाथ प्रोजेक्ट या ठिकाणी मिळणार आहे. अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी नाशिकमध्ये आणखी पर्याय उपलब्ध. अल्प उत्पन्न गटातील नागरिकांसाठी नाशिकमध्ये आडगाव शिवारातील प्रणव गार्डन या प्रोजेक्टमध्येही घरे मिळणार आहेत. या घराची किंमत अंदाजे अकरा पॉईंट चौऱ्याण्णव लाख ते पंधरा पॉईंट एकतीस लाख रुपयांच्या दरम्यान असे अधिक असे अशी माहिती मिळाली आहे. तसेच मध्यम उत्पन्न गटातील घरे अहिल्यानगरमधील सिव्हिल हुडको आणि सावेडी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या घरांची किंमत फक्त पाच पॉईंट अठ्ठेचाळीस लाख रुपये इतकी आहे, जी सहज परवडणारी आहे. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये घर घेण्याची संधी. विविध भागांमध्ये विविध किमतीत घरे उपलब्ध. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अनेक भागांमध्ये घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. यामध्ये वेगवेगळ्या परिसरानुसार घरांच्या किमतीतही वेगवेगळ्या आहेत. नक्षत्रवाडी येथे सर्वाधिक म्हणजे एक हजार छप्पन घरे उपलब्ध आहे. यांची किंमत सुमारे पंधरा पॉईंट तीस लाख रुपये आहे. चिकलठाणा भागात एकशे अठ्ठावन्न घरे असून त्यांची किंमत सत्तावीस लाख रुपये एवढी आहे. देवळाई या लोकेशनवर चौदा घरे उपलब्ध आहे आणि ज्यांची किंमत तेरा पॉईंट एकोणावीस लाख रुपये ते सोळा पॉईंट एकोणावीस लाख रुपये दरम्यान आहे. आनंद पार्कमध्ये कमी बजेटमध्ये घरे शोधण्यासाठी खास संधी आहे. इथे अठरा घरे असून किंमत फक्त चार पॉईंट पंच्याऐंशी ते सहा पॉईंट सत्तावीस लाख दरम्यान आहे. तसेच चिकलठाण्यातील दुसऱ्या प्रकल्पात आणखी सहा घरे उपलब्ध असून किंमत थेट चौतीस लाख रुपये इतकी आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे ब्याण्णव एवढी घरे आहे आणि त्याची किंमत दहा पॉईंट पासष्ट लाख रुपये इतके असल्याची माहिती मिळाली आहे. तर अशा प्रकारे म्हाडाने ही लॉटरी काढलेली आहे. यामध्ये तुम्हाला कमीत कमी किमतीत सिडकोचे घरं उपलब्ध होणार आहे आणि तिथे सर्व सोय असते. स्ट्रीट लाईट, ड्रेनेज लाईन, पाण्याची पाईपलाईन आणि बांधकाम पूर्ण झालेलं असं व्यवस्थित तुम्हाला रेडी पझेशनवर घर भेटते आणि सगळ्यात कमी किंमतमध्ये. त्याच्यामुळे सर्वांनी नक्कीच अर्ज करावा. प्रत्येकाचं घराचं स्वप्न इथे अर्ज केल्यावर पूर्ण होणार आहे. video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट माहितीसोबत.